हा नमस्कार मंडळी, माझ्या जीवाचा जिवलग मित्र हा रोहन कुमार भोसले. बरेच दिवस झाला अजून माझी आणि त्यांची गाठ भेट पडलेली नाही, तर त्याला बोलवून घेतो आणि यात्रेनिमित्त चार शब्द बोलतो आणि मित्रांची गाठ घेतो. अहो रोहन कुमार, हा राम राम राम, कसं काय चाललंय?
राम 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 संजय राव, निवांत चाललंय मित्रा.
बर, हा बर, युरोपला
अरे काय सांगायचं तुला मित्रा, अरे युरोप मध्ये असतो. युरोप मध्ये असतो, आता गावात राहत नाही आपण.
काय करता?
युरोप मध्ये केस विकतो, फुग विकतो, केळं विकतो, काय बी करतो मायदाळा पैसा.
अशा बस. अरे पैसा आहे का यात?
कशात अरावलंय तिथं पैसा, सोन्यावाने पैसा मिळतोय. काय सांगायचं मग, एक दिवशी भरपूर पैसे कमावलो.
शबास, बर, कमावलं.
म्हणलं आता इथं जाय, अजिबात खायच नाही, मोठ्या हॉटेलमध्ये जायचं.
मग हॉटेलला जेवाय गेला.
हॉटेलमध्ये गेलो, मोठ्या हॉटेलमध्ये गेलो, मस्तपैकी जेवण बिवण केलं.
बर बर,
आता भरपूर जेवण केलं, त्यामुळे मला आलं संडासला.
शबास,
आता तिथल्या एका कामगाराला म्हणले, चल मला संडास दाखव. ताबडतोब त्याच्या पाठीमागं गेलो, त्यानं मला संडासात जावा म्हणला.
बर, जावा म्हणला.
आता ते युरोपमधलं संडास, आता काय लोकांना आज जर गेलो या तर सगळीकडं आरसं, आतच आरसं, खालनं आरसं, वरनं आरसं.
हो, शबास, आतच. बर,
मला लागली लाज वाटायला हागायची.
मग
मला लागा आपण भारताचा नागरिक, इतकी स्वच्छ जागा घाण करावी का?
हो, म्हणजे स्वच्छ जागे नेहमी माणसाने घाण करू नये, बरोबर आहे.
करू नये, ही आपल्या भारताची संस्कृती.
बर, काय केलंस?
मग मी काय केलं मित्रा, ताबडतोब पेपर घेतला, पेपरवर हागलो.
पेपर घेतला. आ
आता काय घाण करायची नाही म्हणल्या.
बर बर, मग काय केलंस?
आता मला हे टाकायचं कुठं? आता मग ते असं हातात घेतलं, असं जे वर फेकलं ते वर जाऊन चिटाकलं, छताला वर जाऊन चिटाकलं.
घेतलं छताला वरच्या. शाबास.
बघ माझी संडास बिंडास झाली, बाहेर आलो मित्रा.
हा
बाहेर आलो की ती दुसरा साफ करणार आलाच की.
आला.
म्हणला पाहुणं तुम्ही आता गेलताना म्हणला 500 रुपये झालं.
हा हो, बर, हा
500 रुपये म्हणला घे बाबा, पण थांबा म्हणला मला आधी संडास साफ करून येऊ द्या.
बर,
त्या आतमध्ये गेला, बघतोय त्या भांड्या तिकडे बघतोय तिकडे बघतोय, कुठंच काय नाही.
काहीच नाही.
आणि ते त्यानं असं वर बघितलं, आला का म्हणला इकडं हागलायस वय.
हा हा, बर,
आणि काय सांगायचं मित्रा, मी त्याला 500 रुपये द्या गेलो. म्हणले मित्रा हे तुझं 500 रुपये घे, मला जाऊ दे काम आहे.
हा, शाबास. हा, काय म्हणला?
ती मला कसा करतोय, ए म्हणला ग बस, ही माझा 1000 घे, पण मला एवढंच सांग वर तू ढुंगण करून कसा हागला?
का? हा, काय वर डोंगर कसा लागला? नालायक माणसा, काय सांगायचं ते सांगायचं, कोणाला बी सांगायचंच होय.
ती म्हणल्याला सांगतोय तर.
लय शहाणा आहेस. जाऊ दे, मित्रास मित्र भेटे मना संशय तुटे, आहे का नाही?
हा बरोबर आहे. हा कोण?
आपल्या जेव्हा जेवलक मित्र कैलास अवघडे पिंपरीकर, त्यांना बोलवून घेता का?
हा घ्या तुम्हीच बोलून.
अहो कैलास अवघडे,
राम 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 राम
राम राम.
राम राम.
मित्रांनो, कस काय चाललंय?
बरं चाललंय या, चांगलं आहे.
गावचा गाडा कसा चालवलाय आता? अरे बाबा, पहिल्या सरपंचानं काय केलं गावात?
काय केलं?
आपण सरपंच झाल्यापासून गावात सुधारणा कशी केली?
कशी?
अरे हा होता का आपल्या गावाला रोड?
नव्हता
नव्हता नव्हता नव्हता.
अरे पण ह्या गावचा रोड कुणामुळे झाला?
कुणामुळं? तुझ्यामुळं, तुझ्यामुळं. झाला
झाला का नाही?
झालाय, झाला
झाला झाला.
अरे आपल्या गावात एसटी येत होती का?
नव्हते,
नव्हती तुझ्यामुळं
एसटी कुणामुळे आली?
तुझ्यामुळं, तुझ्यामुळं.
आली का नाही?
आले आले
आले आले.
आपल्या गावात लाईट नव्हती, लाईटची सोय कुणी केली?
हो,
आम्ही.
तोच केली तो
मग झाली कुणामुळे?
तुझ्यामुळंच.
तुझ्यामुळं, बरोबर आहे की?
आहे का नाही? तुम्हा दोघांची लग्न होत होती का?
आयला नाही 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 नाही
नाही नाही नाही नाही, माझं लगीन तर तुझं होतं.
अरे गावाचं उंडग तुम्ही,
हो,
नाही नाही
तुमचं लगीन होत होतं का?
पुरी आम्हाला कोणी देतच नव्हतं.
कोण देत नव्हतं.
काय
हा, तुझ्यामुळं, तुझ्यामुळंच.
लग्न कुणामुळे झालं? आहे का नाही?
हा
अरे नालायकानं, तुम्हाला होत होतं का मुलबाळ?
कवाच नव्हती
हाय का नाही? मग पोरगा कुणामुळे झालं?
तुझ्यामुळं.
हा.
नालायक माणसा, तू काढ पोर, आम्ही भरतो दवाखान्याची बिल.
अरे बाबा तसं नव्ह,
मग
मग
विचार करण्याची गोष्ट आहे.
शाबास
ज्या टायमाला मी देवधर्म केलं,
केलं.
हा
चार दगड इकडली तिकडे केली, ती देवधर्म बघितलं
हा बर.
हा
आणि त्या देवधर्मानं तुम्हाला मुलं झाली.
हा म्हणजे नवस केला आमच्या पोराचं.
नवस केल्यामुळं. मग सांग मुलं कुणामुळं झालं?
हो हो तो नाही आमच्या नशिबान झाली, देवाच्या दयानं झाली.
आमच्या नशिबाने आम्हाला झाले त्या.
बरं जाऊ दे मित्रांनो, आपण दोघं तिघं जमलो, त्याची मन अशी आहे, एकी त्याची भावकी.
हा काय?
माणूस पण असलं की माणसाला सरकार सुद्धा उलटून पाडता येतं.
बरोबर आहे.
आपण तिघं झालो,
हा
हा
तीन तिघडं आणि कान बिघडं नसावं.
कामात बिघाड नको नसावा.
अरे बाबा आपल्या जीवाचा जीवलग मित्र विकास पिंपरीकर.
कोण बोलवून घ्या.
अरे बाबा लहान आहे, मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे.
हा हो हो
अरे आपल्या कंपनीचे छोटे मालिक, त्यांना बोलवून घेऊया.
घ्या बोलवून घ्या.
हा ओ विकास पिंपरीकर.
रामा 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 रे, होय तुमच्या आईचा नवरा माझा मामा रे.
ए काय म्हणतोय रे, ऐकलं का?
आर पण मित्रा कशासाठी बोलावलं?
बरं आहे का?
अरे बाबा बोलवण्याचं कारण म्हणजे एकच, आपल्याला कार्यक्रम ठरवण्याकरता जायचं आहे.
काय जायचंय?
गावची यात्रा जवळ आलेली आहे, गावाचं काहीतरी नियोजन बघितलं पाहिजे.
आलेले आहे. आर पण सकाळी तुझ्या घरी गेल तू, तू काय घरी नव्हता, तुझी बायकून तुझा पोरगच घरी होत.
पण हा गेलाच. अरे बाबा मी कसा राहणार घरी? हा आता मी गावात जरा वर्गणी बिरगणी गोळा करतोय ना.
आता तू नाही घरी म्हणल्यावर मी थांबून तरी काय उपयोग आहे?
हो हो
अरे आता कसा थांबशील तू तिथं?
मग घराच्या बाहेर एक पाय आणि आत एक पाय पाय.
हा पाय हा
तेवढ्या तुझी बायको म्हणली थांबा,
म्हणले असेल.
तुझी बायको म्हणली थांबा,
घराण्याचा आपला माणूस कितला आहे बाबा.
बायको तुझी लय माणूस किती आहे.
<laughs> हा
थांबा म्हणली, आलाय तसं थोडं करून जावा चहा पाणी.
हा कर काय मग चहा पाण्याचं नाव कधी घ्यायचं?
तुला बोलस दम निघतोय का?
हा हा चहा पाणी म्हणल्याच.
नाही नाही तशी तशी याची बायको माणूस किला चांगली.
अरे बाबा आमचा घराणाच माणूस कितला आहे.
हा चहा पाणी केलं.
हा
वहिनीला म्हणलं वहिनी जाऊ का?
हा
वहिनी म्हणली नाही,
का
खेळ खेळायचा एक.
आता ही खेळ कसला खेळणार आहे?
ती आंधळी कोशिंबीर डोळ्याला पट्टी बांधते,
हा हा म्हणजे डोळ्याला पट्टी बांधून खेळ खेळायचा, लपाछपीचा.
तो खेळ खेळायचा. वहिनी म्हणलं 4 जण लागते खेळाय
कशाला? हा का म्हणलं चार जण लागतात खेळाय खेळाय खेळाय.
नाही ना तशी बायको तुझी माणूस किला चांगली आहे.
खेळाय.
हा हा पहिल्यापासून चांगले.
पण म्हणलं आपण तर तिघच जण, तुझी बायको मी आणि तुझं पोरग.
हो हा आता तिघच घरात चौथा आणायचं कुठनं?
तुझ्या शेजारचा दाढीवाला का संभय, हा त्याला बोलवून आणला.
त्या कासम भाई का? हाय हाय तो घरीच असतो. हा झाली
चौघ जण झाली. पहिला तडक्याला माझ्यावर राज्य आलं मित्रा, माझ्यावर राज्य आलं.
तुझ्या वाले का? हा
चिंट्या दाडा गेला कपाटात.
गेला असेल दाडाय कपाटात,
तुझी बायको थांबली पुतळ्यावनी टॅब लाव, आणि दाढीवाला कसम गेला टॅबलाच्या खाली
टेबलाव खाली, टेबलाच्या खाली घुसला असेल. हाय आमचा टेबल आहे.
खाली गेला.
हा
माझ्या डोळ्याला पट्टी बांधली.
मग
मला काय दिसतंय ही पाय कुणाचा आहेत म्हणून टॅब लाव, हाय का नाही?
बरोबर आहे की? हा
आता वर हात करायचा, पण विचार केला, चडी लागली तर कोण चिंट्या, साडी लागली तर वहिनी, आणि धोतर लागलं तर दाढीवाला कासम.
करायचा. हा बरोबर आहे, बरोबर आहे. आहा.
आता विचार केला, पायाला शिवलं, जो हात वर करन तोच तुझी बायको साडीवर करायची.
हा. शिवलं.
शबास.
हा. वळकू नाही यासाठी, वळकू नाही यासाठी करत असल, करत असल.
जो हात वर यायसाठी, जो हात वर करन तोच तुझी बायको साडीवर करायची.
हा.
माझ्या हाताला लागली केस,
हा.
केस लागली ना मित्रा.
लागली.
हा, वहिनीला म्हणलं, वहिनी दाढीवाला कासम पकडला.
हा. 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 अरे यार. नालायका, बरा तुला तिथं हात घालाय सवड पडली रे.
असू दे
नाही, तुझी बायको म्हणली होती ती खेळायचं.
काय नका तसला खेळ बिळ खेळू.
असू दे असू दे, तुझी बायको माणूस किती आहे, असू दे.
कशाची माणूस कितली आहे रे? काय खेळ खेळायला नको.
बर का?